शिवसेना ठाकरे गटातून लोकसभा निवडणूक लढवलेल्या चंद्रहार पाटलांनी काही महिन्यांपूर्वीच ठाकरेंना जय महाराष्ट्र करत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चंद्रहार पाटलांनी पुन्हा एकदा धुरळा उडवून दिलाय. कुस्तीचं जंगी मैदान गाजवणाऱ्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धेतून लक्ष वेधलं. फॉर्च्युनर, थार यासारख्या मोठ्या आलिशान गाड्या बक्षीस म्हणून घोषित केल्या. श्रीनाथ बैलगाडी शर्यत स्पर्धा राज्यात चर्चेचा विषय ठरली. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या समोर चंद्रहार पाटलांनी अख्खं मार्केट खाल्लं. मात्र एकूणच या स्पर्धेत सुरुवातीपासून ते थेट शेवटपर्यंत आघाडीवर असणाऱ्या चंद्रहार पाटलांवरच्या मार्गदर्शनाखालीच आयोजित केलेली आणि राज्यभर गाजलेली ही bailgada sharyat आता अडचणीत आली आहे. या स्पर्धेच्या आयोजकांवर आता गुन्हा दाखल झालाय. मात्र ही अडचण काय आहे, आयोजकांवर का गुन्हा दाखल केला, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणारच आहोत. पण तुम्ही अजूनही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारीच्या रामायणात चंद्रहार पाटील केंद्रस्थानी राहिले. अचानक राजकारणात एंट्री, थेट मातोश्रीवर प्रवेश, उद्धव ठाकरेंशी थेट कनेक्ट, शिवसेनेकडून सन्मानाची वागणूक आणि त्यानंतर महाविकास आघाडीतील सांगलीच्या उमेदवारीवरून पडलेली ठणगी, त्यामुळे चंद्रहार पाटील हेडलाईन झाले. गेल्या लोकसभा निवडणुकीत सांगलीची मोठी चर्चा होती. हा मतदारसंघ काँग्रेसनं मागितला होता, पण कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला दिली. त्यामुळे वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटलांना काँग्रेसचं तिकीट मिळालं नव्हतं. तर महाविकास आघाडीची उमेदवारी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना देण्यात आली. तर चंद्रहार पाटील यांच्यासाठी स्वतः उद्धव ठाकरेंनी सांगलीत मोठी सभा घेतली होती. पण लोकसभेचा निकाल चंद्रहार पाटलांच्या विरोधात गेला आणि खासदारकी विशाल पाटील यांनी खेचून आणली. मात्र त्यावेळी राज्यात चंद्रहार पाटलांची मोठी चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी काहीच महिन्यात उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र केला होता आणि त्यांनी धनुष्यबाण हातात घेऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. दरम्यान आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. एकूणच त्या सगळ्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील बोरगाव इथं यमल्ला देवी यात्रेनिमित्त shrinath kesari बैलगाडा शर्यत स्पर्धा पार पडली. यासाठी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी राज्यभरातील शर्यत शौकीनांना आवाहन करत मोठी जाहिरातबाजी केली. स्पर्धेतील विजेत्यांना अलिशान गाड्या बक्षीस स्वरूपात ठेवण्यात आल्यानं त्याला राज्यभरातून शर्यत शौकीनांनी गर्दी केली.
स्पर्धेच्या आयोजनापासून ते स्पर्धेच्या शेवटपर्यंत चंद्रहार पाटील आघाडीवर होते, त्यांची मोठी चर्चाही होती. साहजिकच एकनाथ शिंदेच्या समोर हे सगळं भव्य दिव्य दिसलं, स्पर्धेला सपोर्ट दिसला आणि त्यामुळे चंद्रहार पाटलांनी शिंदेची शाबासकीही मिळवली. पण त्याचबरोबर त्यांनी अख्खं मार्केटही खाल्लं, मैदान मारलं, या सगळ्या चर्चा झाल्या. स्पर्धा झाल्यानंतर राजकीय वर्तुळात ही सगळी चर्चा झाली. खुद्द उपमुख्यमंत्री eknath shinde हे या स्पर्धेला आल्यानंतर चंद्रहार पाटलांनी संपूर्ण स्पर्धेचं मार्केट खात राज्यात नावही मिळवलं. पण अटी आणि शर्तीचा भंग झाल्यानंतर स्पर्धेच्या आयोजकांवर आता गुन्हा दाखल झालाय. आयोजक नामदेव पाटील यांच्यावर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. दरम्यान या स्पर्धेच्या वेळी बैलगाडा शर्यतीत अपघात होऊन एका शर्यत शौकीनाचा मृत्यू झाला होता. अंबाजी शेखू चव्हाण, वय वर्ष 60, करंडेवाडी सांगोला इथले ते मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या घटनेनंतर प्रशासनाकडून नायब तहसीलदार संजय गजानन पवार यांच्याकडून स्पर्धेच्या अटी आणि शर्थीचे भंग केल्याप्रकरणी आयोजकांवर कवठे महांकाळ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यामुळे आता एकूण हे सगळं प्रकरण बघता चंद्रहार पाटील याबाबत काय भूमिका घेतात ते पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. एकूण या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.